नमस्कार, मी आरती गुप्ते, पुणे. मी आज तुमच्यासमोर श्रेष्ठ आणि ज्येष्ठ कवी कुसुमाग्रज यांची अत्यंत गाजलेली कालातीत कविता, हिचं शीर्षक आहे कणा, ती सादर करण्याचा प्रयत्न करणार आहे. ही कविता मला अत्यंत आवडते, कारण कुठल्याही जीवनाच्या दुर्धर प्रसंगी ती आपल्याला मानसिक बळ देते. ऐकूया तर कणा. ओळखलत का सर मला पावसात आला कोणी? ओळखलत का सर मला पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून. गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी? बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होतं नव्हतं नेलं. भिंत खचली, चूल विझली, होतं नव्हतं नेलं. प्रसाद म्हणून डोळ्यामध्ये पाणी थोडं ठेवलं. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतोय. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतोय. पडकी भिंत बांधतोय, चिखलगाळ काढतोय. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नको सर मला, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून तुम्ही नुसतं लढ म्हणा, नुसतं लढ म्हणा. धन्यवाद.